लोकसभा निवडणूक झाल्यानंतर आता विधानसभेचे चाहूल लागले प्रत्येक पक्षाला. अशातच सांगली लोकसभेमध्ये अपक्ष उमेदवार विशालदादा पाटील यांना पाठिंबा देत येथील भाजपकडील दहा वर्ष भाजपाच्या ताब्यात असलेली जागा अपक्ष उमेदवार व वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून ही जागा खेचून आण म्हणून जिल्ह्यामध्ये सध्या वंचित बहुजन आघाडीचा मनोबल वाढविण्याचं दिसतं. वंचित आघाडीचे नेते बाळासाहेब तथा प्रकाश आंबेडकर यांचा आरक्षण बचाव यात्रा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये होणार आहे. त्याची माहिती पत्रकार परिषदेमध्ये राज्य प्रवक्ते सोमनाथ साळुंखे हे बोलत होते. या प्रसंगी महावीर कांबळे, राजू मुलाणी व मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते. पत्रकार राजेंद्र शिंदे, G NEWS MARATHI.
आदरणीय प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकर यांच्या वतीने एक राज्यव्यापी कार्यक्रम हाती घेण्यात आलेला आहे आणि त्या कार्यक्रमाची माहिती देण्याकरता आजची ही पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे. आदरणीय बाळासाहेब आंबेडकर आरक्षण बचाव यात्रा संपूर्ण महाराष्ट्रभर काढत आहेत. ही यात्रा कोल्हापूर या ठिकाणाहून सुरुवात होणार आहे. सव्वीस जुलै रोजी छत्रपती शाहू महाराजांनी एकोणीसशे दोन साली ज्यावेळी ह्या आरक्षणाची घोषणा केली त्याच दिवसाच्या दिव औचित्यानं बाळासाहेब आंबेडकर कोल्हापूरमधून या यात्रेची सुरुवात करणार आहेत आणि जवळपास सतरा ते अठरा जिल्ह्यामधून साधारणपणे पंधरा दिवस ही यात्रा महाराष्ट्रभर चालणार आहे. पंचवीस तारखेला सकाळी दहा वाजता चैत्यभूमी येथे अभिवादन करून बाळासाहेब आंबेडकर कोल्हापूर कोल्हापूरकडे रवाना होणार आहेत. पुणे येथे फुलेवाडा येथे अभिवादन करून नायगाव येथे सावित्रीमाईंना अभिवादन करून सातारा कराड मार्गे कोल्हापूरमध्ये पंचवीसला रात्री बाळासाहेब पोहोचणार आहेत. सव्वीस तारखेला सकाळी नऊ वाजता छत्रपती शाहू महाराजांच्या समाधीस्थळापासून अभिवादन करून जाहीर सभा घेऊन या यात्रेची सुरुवात होणार आहे. कोल्हापूरच्या सभेनंतर हातकणंगले, जयसिंगपूर या मार्गे सव्वीस तारखेला सायंकाळी ही यात्रा सांगलीमध्ये पदार्पण करणार आहे, पदा सांगलीमध्ये येणार आहे. सांगलीमध्ये सायंकाळी सहा वाजता स्टेशन चौकामध्ये या यात्रेचं स्वागत आणि जाहीर सभेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. बाळासाहेब सव्वीस तारखेला जाहीर सभा संपल्यानंतर सांगलीमध्येच मुक्काम करणार आहेत. त्याच्यानंतर सत्तावीस तारखेला आरक्षण बचाव यात्रा मिरज कवठे मंकाळ मार्गे सांगोल्याकडे रवाना होणार आहे.
सांगली जिल्ह्यामध्ये सव्वीस तारखेला सायंकाळी यात्रा येईल आणि सत्तावीस तारखेला सकाळी यात्रा मिरज कवठेमहांकाळ मार्गे सोलापूरकडे रवाना होईल. या यात्रेच्या निमित्तानं संपूर्ण सांगली जिल्ह्यातील S C S T O B C बांधवांना या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून आमचं आवाहन आहे की उत्स्फूर्तपणे या यात्रेमध्ये सहभागी व्हावं. आरक्षण बचाव यात्रा ही जो आरक्षणाचा विषय क्लिष्ट होऊन बसलेला आहे त्याच्यावरती कायद्यानं काय तरतूद आहे आणि सर्वसामान्यांचं आरक्षणवाद्यांचं आरक्षण वाचलं पाहिजे ही भूमिका घेऊन बाळासाहेब आंबेडकर मैदानामध्ये उतरलेले आहेत. सर्व आरक्षणवाद्यांना माझं आवाहन आहे, S C S T O B C मुस्लिम बांधवांना आवाहन आहे, या यात्रेमध्ये उत्स्फूर्तपणे सहभागी व्हावं आणि ही यात्रा यशस्वी करावी. सायंकाळी सहा वाजता सव्वीस तारखेला स्टेशन चौक येथे जी जाहीर सभा होणार आहे या सभेसाठी हजारोंच्या संख्येनं आपण उपस्थित राहावं. राष्ट्रभर आरक्षण बचाव यात्रा काढतायत. येत्या सव्वीस जुलै रोजी ही यात्रा कोल्हापूर इथून सुरुवात होणार आहे. महाराष्ट्रातील जवळपास वीस जिल्ह्यामध्ये ही यात्रा जाणार आहे. साधारणपणे पंधरा दिवसामध्ये वीस जिल्ह्यामध्ये आदरणीय बाळासाहेब आंबेडकर महाराष्ट्रातील जनतेशी संवाद साधणार आहेत. आरक्षणवाद्यांच्या हक्कासाठी, आरक्षण टिकवण्यासाठी.